नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. राष्ट्रीय महामार्गावर थोडगाव उड्डाण पुलावर कार व मोटरसायकलचा भीषण अपघात. अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती. जखमी आणि मयत झालेले दोन्ही व्यक्ती कंधार तालुक्यातील घागरदरा हाडोळी येथील आहेत. राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट वर लातूर नांदेड रोडवर अहमदपूर शहराच्या बाहेरून जाणाऱ्या वळण रस्त्यावर थोडगाव पुलावर कार व मोटरसायकल यांची धडक झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी आहे. मयताचे नाव सुखाचार्य नारायण गुट्टे असे असून ते राहणार घागरदरा हाडोळी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहेत. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की लातूरकडून नांदेडकडे जाणारी कार क्रमांक एम एच सव्वीस सी सी एक्क्याऐंशी डबल झिरो जात असताना मोटरसायकल स्वार रस्ता क्रॉस करताना या कारची जोराची धडक बसलेली मोटरसायकल स्वार सुखाचार्य नारायण गुट्टे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर वीणाताई सुखाचार्य गुट्टे यांच्या डोक्याला गंभीर मार लागला असून त्या गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठविण्यात आले आहे. राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट मरशिवनी ते तात्या पेट्रोल पंपादरम्यान या दोन चौकात येथे वारंवार अपघात घडत आहेत. तरीही राष्ट्रीय महार महामार्ग याकडे लक्ष द्यायला तयार नाही, असलेल्या त्रुटी दूर करत नाही, त्यामुळे इथे नेहमीच अपघात होत असतात अशी भावना नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच अहमदपूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास अहमदपूर पोलीस करत आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.